ए नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या यूट्यूब ब्लॉगमध्ये, ज्याचं नाव आहे मायविश आणि आणि अमॅ. तुम्ही म्हणाल की अरे जीजी, तू आत्ताच केलेला हिच्यावर video, परत हिच्यावर video घेऊन आली. ॲक्च्युली ना मंडळी, आज माझं जाम डोकं दुखत होतं त्या पकोडेला बघून. काय माहिती ती मला जाम डोकेदुखी झाली आहे हो, काय सांगू तुम्हाला. म्हणून मी ना जरा विरंगुळा म्हणून हिच्यावरती पॉडकास्ट बनवलं, म्हणजे बनवायचा विचार केला. ॲक्च्युली मला आज दुसरा दोन टॉपिक होते माझ्याकडे आणि दोन्ही सिरियस टॉपिक होते. एक थोडा सिरियस होता ज्याच्याबद्दल मला तुमच्याशी लवकरच संवाद साधायचा आहे, कारण खूप इम्पॉर्टंट आहे, मला तुमचं मत जाणून घ्यायचं आहे त्या गोष्टीबाबत. आणि दुसरं होतं जिच्यावरती मी बरेच दिवस पॉडकास्ट बनवला नाही, ओणमवरती, पण माझ्यामध्ये ताकद नव्हती तिचे video बघ बघण्याची, म्हणून मग आणि त्यात भरीसभर म्हणजे ही पकोडेबाई, काय माहिती सकाळपासनं हिचे रील्स मला फॉरवर्ड होत आहेत आणि ते बघून आहे ना मला म्हणजे ऑलरेडी आपण आपल्या दिवाळ सणाने आपल्या घरातल्या सगळ्या तामझाममध्ये आपण आपल्या ह्याच्यामध्ये व्यस्त आहोत, आप आपण त्याच्याने आधीच आपण थकलेलो असतो आणि त्यात अश अशा बायकांचं बघितलं ओव्हर the top गोष्टी की अजूनच सहन होत नाही, तसंच काहीसं माझं झालं. आणि मग मला असं वाटलं की नाही बाबा, माझ्यामध्ये ताकद नाही आहे, आता कुठलाही सी सिरियस टॉपिक छेडायची आणि कोणाचे video एकदम डिटेलमध्ये बघायची, तर ही भामटी आपली बरी आहे, आयती तावडीत सापडली आहे, कारण हिचे कामच असे आहेत, पराक्रमच असे आहेत. आणि I know की तुम्हाला पण दिवाळीमध्ये असेच हलके फुलके पॉडकास्ट जास्त आवडतील आणि जास्त एन्जॉय करू आपण, कारण ऑलरेडी आपण मेंटली फिजिकली थकलेलो असतो, विचार करून, कामं करून आणि सगळं काही तयारी करून, सगळ्या गोष्टी नटून थटून बऱ्याच गोष्टी असतात सण आहे म्हटल्यावरती, आणि आपला तर सगळ्यात मोठा सण आहे हा. सो त्यामुळे आपण थकलेलो असतो आणि त्याच्यामध्ये असे काहीतरी सिरियस टॉपिक छेडून आणि तुम्हाला एक्झॉस्टिंग फील मला नाही करून द्यायचं आहे, म्हणून मी असे कॉमेडी आणि असे हलके फुलके पॉडकास्ट घेऊन येते. कालचं मावसाडचं पॉडकास्ट I think माझं चुकलं, मला काल नाही टाकायला पाहिजे होतं, काल मला सुट्टी घ्यायला पाहिजे होती, पण काय माहिती मला असं म्हटलं की आहे वेळ तर करून घेऊया, म्हणून मी ते पॉडकास्ट टाकलं. पण ज्यांनी बघितलं नसेल तर त्यांनी नक्की बघा, जेव्हा वेळ मिळेल तेव्हा ते पॉडकास्ट ऐका. त्याची लिंक मी पाहिजे तर परत आजच्या video च्या खाली देते, नाहीतर कालचंच आहे, काल तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन आरामात बघू शकता, तुम्हाला इझिली मिळेल. खूप मस्त पॉडकास्ट झालं आहे, खूप फनी आहे आणि मस्त मावसाडला बिळातनं बाहेर काढून रट्टे देऊन परत बिळात कोंबली आहे. सो अजिबात मिस करू नका, नक्की बघा, जसा वेळ मिळेल तसा बघा.
असं काही नाही की एकदम घाईत आजच बघा किंवा असं काही, आरामात बघा. चला मग सुरू करूया आजच्या भामटीच्या पॉडकास्टला. ए ए ए ए ए ए. बापरे, त्या मिठूने तर आहे ना अक्षरशः वैताग आणलाय भामटीला. मला असं वाटतं तिच्या चेहऱ्यावर म्हणजे आता काय करू, असा नुसता कोकलत असतो नुसता. ती मैना आणलेली त्या मैनेला देऊन टाकला. आता मिठू बिचारा अकेला. म्हणजे मिठू पण असाच असेल ना, मिठूला पण तर वाटत असेल मिठू मिठू करावं, पण मिठूला मैनाच नाही आहे म्हणून आपला ओरडत असतो बघावं तेव्हा ए ए ए ए ए ए ए. अरे देवा. आणि आज तर उच्छाद मांडलेला त्या मिठूने, कंटिन्युअस ओरडत होता, कंटिन्युअस. काय माहिती त्याला काय, मे बी त्याला फटाक्यांचा आवाज सहन होत नसेल किंवा काय काय माहिती, पण नुसतं आपला पूर्ण video मध्ये ए ए ए ए ए ए लावलेली मिठूने. आणि भामटीला तर बाप रे, म्हणजे भामटीचं पण रिपिटेटिव्ह कंटेंट होता मंडळी एका वर्षातच, म्हणजे ती पण त्याच पावलावर पाऊल ठेवते लिटरली. आता गेल्या वर्षी दाखवलं काय काय फ काय आलं ते सामान आणि हे ते, आता परत तेच की काय राशन आलं आणि फ्रीचं राशन दाखवते तुम्हाला, फ्रीचं राशन. आणि अजून काय काय पाहिजे होतं, एवढं मिळालं तरी भामटीला अजून पणत्या पाहिजेत पाहिजेले आणि रांगोळी पाहिजेले, ते नाही मिळालं म्हणे, उठणं पाहिजेल आहे फुकटचं. अरे भामटे, काहीतरी स्वतः घे स्वतः घे हां. आणि म्हणे की गेल्या वर्षी पण नाही दिलं, काय देत नाही आहेत. म्हणजे ही तर अक्षरशः दारिद्र्य रेषेखाली आहे, कारण हे सगळं सामान वगैरे ना अशाच लोकांना मिळतं मंडळी. म्हणजे ही डेफिनेटली म्हणजे तीच आहे, तीच कॅटेगरी आहे हिची. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय ते सामान दाखवत होती आणि काय म्हणजे हिचा कॉन्फिडन्स नेक्स्ट लेवलचा आहे. काहीही बोलते ही, काहीही. म्हणे की हे बघा खूप छान असं तूप दिलेलं आहे, हे आपण नेहमी पण वापरू शकतो, रेग्युलर वापरायला पण कामाला येईल. वनस्पती ब्रँड आहे, वनस्पती खूप छान तूप आहे, हा खूप चांगला ब्रँड आहे. अगं वनस्पती डालडा असतो, तूप नसतं. टमरेल घेऊन जायची ना, तोच आहे तो वनस्पती. हा पहिले डब्बा मिळायचा पिवळ्या रंगाचा, त्याच्यावरती हिरव्या रंगाचं झाड असायचं, पाम ट्री. हां, तू पाम ऑइल खाणारी आणि डालडा खाणारी, डालड्याला तूप म्हणणारी. शी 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 शी. आणि म्हणजे ऑडॅसिटी बघा या बाईची की असे सगळं ही बिंदास तसं सांगते, लोकांना रेकमेंड करते आणि कसलं भारी आपल्याला काहीतरी मिळालं आहे, मी पण खाते तुम्ही पण खा. लास्ट टाईम पण त्या मुलाला ते पाच रुपयाचं पाकिट दिलं आणि मोठा आपला शेजार धर्म दाखवत होती की त्याचे पप्पा माझ्या मुलाला पण आणतात. आणि तेव्हापासून तुम्हाला बघितलं की तो जिरू गायबच झाला आहे, तो जिरू येणं बंदच झाला आहे, कुठे गेला काय माहिती दिवाळ सणाला जिरू काही दिसला नाही. भामटीला असला आनंद झाला, असला आनंद झाला फ्रीचा किराणा मिळाल्यावरती, इतनी खुशी इतनी खुशी, काय बाबा ऐकत नाही कोणाला. एवढा म्हणजे असा प्रचंड ओसंडून वाहत होता तो चेहऱ्यावरून आनंद तिच्या. फक्त आणि कॉमेंट करतायत की ताई आम्हाला नाही मिळाला, आम्हाला नाही मिळत राशन, आमच्या इथे नाही देत.
बिचारे, तुम्ही पण भामटीच्या बाजूला शिफ्ट व्हा. भामटीच्या शेजारी अंडभक्तांचे झोपडे. खरंच कमाल आहे ना अंडभक्तांची. कोणाला काय तर कोणाला काय, कोणाचं काय ऑडियन्स असतं, म्हणजे कोणी क-, कोण खपेल ना यूट्यूबवर, कोणाचं काय, कोण कुठून गोळा होतील ना, काहीच सांगता येत नाही बाबा. म्हणजे काय क्लासच राहिलेला नाही आहे लोकांना. काहीही बघतात, कोणाचंही अनुकरण करतात, कोणाकडे बघून, म्हणजे जी गोष्ट आपल्याला, आपल्याला कधीच नको अशी गोष्ट लोकं मागतायत. म्हणजे बाबा हे असलं कशाला, अस-, असलं म्हणजे तुम्हाला माहिती आहे का ते राशन कोणाला मिळतं, कशाला मिळतं, आणि म्हणजे तिची ती परिस्थिती नाही आहे ह्याच्यावरूनच कळतंय. आणि ती खुश होते आणि दाखवते, आणि तुम्ही अशी लाईफ मागताय, अश-, अशा लाईफला तुम्ही मॅनिफेस्ट करताय मावसाडच्या भाषेमध्ये. कठीण आहे अंधभक्तांचं. म्हणजे तुम्ही एका चांगल्या परिस्थितीत आहात, तुम्ही बेटर आहात म्हणून तुम्हाला ते नाही मिळत आहे, पण तुम्हाला खाली जायचं आहे. त्यांना वाटतं की बापरे हिला मिळतं म्हणजे ही काय भारी आहे, ही काय सेलिब्रिटी आहे म्हणून नाही मिळत आहे हिला. येडे कुठचे, येड्या round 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 राऊंडचे. हिला तर शुभेच्छा पण बोलता येत नाही. शुभेच्छा, शुभेच्छा तुम्हाला दिवाळीच्या शुभेच्छा, सगळ्यांना शुभेच्छा. आणि आजच्या तर अ, video ची काय स्टार्टिंग केली आहे, व्हॉइस ओव्हर दिला आहे, काय वेगळंच बोलते आहे, वेगळंच करते आहे, काहीतरी वेगळंच चाललं आहे हिचं, आणि व्हॉइस ओव्हर वेगळाच, अ, चालला आहे. आणि नंतर मग, अ, एकदम तो व्हॉइस ओव्हर बंद होतो आणि मग हिचा ओरिजिनल आवाज येतो. आ आ लावून घे, बस ना बाळा, आ आ आ. शी, इतकं म्हणजे video च्या स्टार्टिंगलाच, स्टार्ट झाल्या झाल्याच तुम्हाला ऐकायला येईल आ आ. आणि तो मरकट मॅन तिथे बसलाय दात काढत. हा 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 हा, भामटी आता हे करते, भामटी आता ते करते, भामटी आता असं बनवते, भामटी आता. भामटी सांगत होती तिचे व्हिडिओज लेट येणार आहेत, अजून तिचं फराळ नाही झालाय, फराळाचे व्हिडिओज वगैरे येतील, थोडं लेट येतील. अरे कधी लेट म्हणजे आता कधी दिवाळी संपली, तर दिवाळी संपल्यावर तुझं फराळ बनवण्याचे video येणार आहे का? फ्रीच्या राशनची वाट बघत होती भामटे. ए, ए, पप्पा, ए, ए. आणि काय तर कारेटाला आमच्या इथे चिबडा म्हणतात, चिबडा. ह्यांची तर भाषा सगळी द-, दुनिया जगावेगळी आहे काहीतरी चिबडा. त्या मरकटमॅनला तर काहीच माहिती नसतं. आजपासून त्याचं नवीन नाव आहे मरकटमॅन मशाल. अरे बापरे, त्याला तर कसलीच काही माहिती नसते. जे भामटी बोलेल तेच हा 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 मान डोलावत असतो नुसता. आणि आता अंगाला उटणं लावून बेसन पीठ मिक्स करून बेसन ते अंगाला चोळून अंगाची मळी काढणार आहे. शी यू, मला ना ते एकदम कसं तरी झालं. म्हणजे काय बोलत असते आणि काय सांगत असते, अंगाची मळी काढणार आहे.
ती मळी काढली ना की त्याचा ना असं ना असं त्याच्यातनं असं काढ, असं रस त्या मळीचा, हां मळीचा रस काढतात माहिती आहे ना तुम्हाला, तसा तो रस काढ आणि तो पी. आणि तो पी प्यायलीस ना की तुला एकदम एकदम होणार, तू अशी एकदम झिंगणार. हां, पाला खाण्याची गरज नाही मग तुला. काय बोलते, मळी काढणार. ई काय ते अगाध ज्ञान देत असते रे बाबा बाबा बाबा. म्हणजे काय तर म्हणे की काही लोकांनी काल दिवाळी सेलिब्रेट केली आणि आम्ही तर आजच करणार, आजच असते दिवाळी. ज्या दिवशी लक्ष्मीपूजन असतं त्याच दिवशी दिवाळी असते. पण मला काय कळलंच नाही, काही लोकांनी काल केलं. ह्या बाईने लक्ष्मीपूजनच्या दिवशी अभ्यंग स्नान केलं. काही भागामध्ये असं केलं आहे, असं करतात, ते अग्री करते मी, पण असं नाही आहे की ज्यांनी आदल्या दिवशी, आदल्या दिवशी म्हणजे नरक चतुर्दशीच्या दिवशी ज्यांनी अभ्यंग स्नान केलं त्यांनी काहीतरी चुकीचं केलं आहे. आणि ही तर असं दाखवते, असं बोलते की बापरे ते वेडे आणि हीच मोठी शाणी, हिला सगळं सगळ्यातलं सगळं माहिती आहे. भामटे लायकीत राहा, समजलं ना? फालतू काहीतरी बडबड करू नकोस. तू केलंस ना, तू जे काय केलंस ते केलंस, तू मळी काढ आणि काय काढायचं ते काढ. हां, दुसऱ्यांना नको अक्कल शिकवू. आली मोठी. त्या बहिणीला पण नुसतं शॉपिंग करून देतेच्या नावाखाली बोलवून घेतलंय आणि तिच्याकडनं सगळी कामं करून घेते. छान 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 बनवते, सर्व गुणसंपन्न आहे, अशी आहे तशी आहे, सगळ्यामध्ये मदत केली, साफसफाई करायची आम्हाला, आम्हाला फराळ बनवायचं आहे, सगळं करून तिच्याकडनं ति तिच्याकडनं मुळात मला कळत नाही की आपल्या मुलांना ऐन दिवाळीमध्ये कशाला आई वडील पाठवतात दुसऱ्याच्या दारामध्ये त्यांच्या घरची खा कामं करायला. हां, इथे येऊन हिने कामाला झुंपली आहे, गोड गोड बोलून सगळं काम करून घेते. आणि काय म्हणे मला सुट्टी नाही आहे, पाच दिवस आहे पण ते आता उद्यापासनं आहे आणि आता मला सुट्टी नाही आहे. आणि खरंच पण मला बरं वाटतं, खूप छान वाटतं. ऑफिसमध्ये सगळं जबाबदारी असते, एक ती जबाबदारी पूर्ण केलं चा खूप एक वेगळाच आनंद आहे. पण मला अजिबात असं छान नाही वाटत, म्हणजे मला इथे व्हिडिओज नाही टाकता येत आहेत, रेग्युलर माझे video येत नाही आहेत मंडळी, तर त्याच्याबद्दल मला खूप वाईट वाटतं, कारण मला रेग्युलर टाकायचे आहेत. पण ठीक आहे, काही हरकत नाही. अगं बाई खरंच काहीच हरकत नाही, काहीच नाही. तू नाही टाकलेस ना video तरी चालेल, तसे पण तुझे video काही म्हणजे काहीही कामाचे नसतात, एकदम थुकरट फालतू थर्ड क्लास video असतात, जस्ट लाईक you. तर त्याच्यामुळे ना तू नको, बिंदास बिंदास तू एकदम तुझ्या जबाबदाऱ्या पार पाड. तू एकदम ऑफिसला, ऑफिसची एकदम सी ई ओ काय जे बनायचं आहे ते बन. हां, म्हणजे सगळ्या इच्छा पूर्ण होऊ देत ऑफिसच्या, आणि तिथे ऑफिसमध्येच बस, इथे नको येऊस. आणि बंद कर video, अजिबात टाकू नको, जरा पण वाईट वाटून घेऊ नको, तुला पण वाईट नको वाटायला आणि आम्हाला पण नाही वाटणार, बिलकुल नाही वाटणार, प्रॉमिस. ओ हा, हिच्यावरती ऑफिसची बरोबर.
हं, मोठं आता ऑफिस साफसफाई म्हणजे दिवाळी येते आहे म्हणजे हिच्यावरचा लोड वाढला असणार ना. अशा स्टाफवरचाच लोड वाढतो ना जेव्हा असं काही सण वार असेल तर, म्हणजे डीप क्लिनिंग असेल ऑफिसची. आता ऑफिसमध्ये पण तेच काम करते म्हणून घरची नाही केली तर घरात पण तेच, ऑफिसमध्ये पण तेच, कंटाळा येत असेल ना. सगळीकडेच काय क्लिनिंग क्लिनिंग क्लिनिंगची कामं करायची. सो समज रहे मंडळी, समज रहे हो? हां, हेच आहे म्हणून तिच्यावरती खूप खूप हेड ऑफ the department आहे ती. हां, तुम्हाला काय माहिती आहे? हां, तेच त्याच त्याच डिपार्टमेंटची हेड ऑफ the department आहे, सफाई सफाई डिपार्टमेंट. ते पोरगं पण लय आगाऊ आहे हा. बाप रे, एका दिवशी दोन फोन फोडले, तोडले, मोडले. आणि ही आणि मोठं भूषण केल्यासारखं सांगते, <laughs> तुझा मोबाईल तोडला ना, मायविशने तोडला ना. <laughs> अरे हसते काय भामटी घोडी कुठची, यडपट. आता घेऊन दे तिला नवीन फोन. आली मोठी. तुझा मुलगा काय मोठा काय द्यायचे दोन रट्टे, तोडतो बिडतो म्हणजे काय तुला काय काय म्हणजे काय शिस्त नावाची गोष्ट नाही. कसा वागतो तो, कसा करत असतो, जरा पण त्याला काय हे नाही. हे असली आणि असल्या गोष्टीला दात काढणारी आई असले म्हणजे झालंच. आणि तो मरकटमॅन तो तर काहीच बोलत नाही, तो तर एकदमच गप असतो. मला खूप आवडतं. आता माझा आवडतीचा मोमेंट आहे, आवडतीचा मोमेंट. आता मी जाणार आहे एकदम फटाकडे फोडायला. हां, भामटीला खूप आवडतात फटाकडे फोडायला. फटाकडेला फटाकडे फोडायला म्हणजे काय, फटाकडे नाही फटाकडे नाही फोडले तर मग काय मजा आहे ना. <laughs> फळ फ्रूट नंतर आता नवीन शब्दाचा एक उगम झालेला आहे, नवीन शब्द डिक्शनरीत ॲड झालेला आहे आणि तो म्हणजे साधं सिंपल. म्हणजे एकदम साधं सिंपल जेवण बनवलं आहे मी, जास्त काही केलं नाही आहे, एकदम साधं सिंपल, डाळ भात भाजी बस, जास्त नाही. खूप छान झालं आहे, खूप मस्त जेवण, खूप टेस्टी झालं आहे, एकदम साधं सिंपल आहे, साधं सिंपल आहे. आणि नको ग नको, किती तो माज करते ना. हां, आणि हिच्यासारखेच थुकरट लोकं हिला आणि चढवतात की हां बरोबर आहे, असंच करायचं, काय नाही होत, मनातला भाव महत्त्वाचा. अरे तुम्हाला काय माहिती, तुम्ही ना कुठलेच नाही आहेत, सेम हिच्यासारखे आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला काय माहिती कसं स्वतःचं ताट वाढून घेते का असं. हां, हां, तसं जागा तर तुझ्या घरात पण नाही आहे, हां, मग तरी पण घेतेस ना व्यवस्थित. हां, सगळं भाजी भाकरी भात आमटी सगळं एकदम चकचकीत लखलखीत ताटात एकदम व्यवस्थित वाढून. मग देवाला का असं गं गाईला काहीतरी किंवा असं कुत्र्याला वगैरे घातल्यासारखं असं ते ठेवते भाकर तुकड्यावर, हां, चपातीच्या तुकड्यावर वाढून. अरे देवाचे हात कानूनपेक्षा लंबे असतात, तुला काय माहिती आहे. हां, मग काय तर म्हणे मी खाली ठेवलं तर मग देव देवाला कसं, मग त्यांच्या पुढ्यात नाही ठेवता येत वगैरे. कशाला पाहिजेल आहे पुढ्यामध्ये? देव कुठे पण असतो, सगळीकडे असतो, चराचरात असतो, इकडे तिकडे कुठून पण. तो काय देवाऱ्यातच बसून नाही आहे काय?
जेव जेवेल कुठे पण ठेवलंस तरी. कसं देते आणि कसला भाव तुझा? काय नाही ना तुझं, तुझं काही भाव नाही आहे, तुझ्याकडे पाव पण नाही आहे. गब्बस. मनी नाही भाव देवा, हिला बिलकुल नको देऊस पाव, अजिबात हिला पाहू नकोस. आणि अजून एक अजून एक हा अजून एक आता काहीतरी नवीन बोलायला शिकली आहे. असं उगाचच काहीतरी स्टाईल मारायचं, आपण असं खूप असं काहीतरी मेच्युअर आहोत, खूप हुशार आहोत आणि किती असं जबाबदार आहोत काहीतरी, म्हणजे तेच ते किती गं बाई मी हुशारचं एक दुसरं ही स्वतःला अशीच समजते. तर काय म्हणते की खरं तर आत्ता मी उठली आहे, खरं सांगायचं तर आता मी आले ऑफिसमधनं, खरं सांगायचं तर खरं सांगायचं तर आता मी जेवते, खरं सांगायचं तर आता मी बाहेर जाते, खरं सांगायचं तर आता मी जस्ट आली आहे. अरे काय खरं कशाला, म्हणजे खरं सांगायचं तर काय आहे, खरं तर खरं सांगायचं तर कशाला काय, म्हणजे काय सेन्स बनतो त्या गोष्टीचा? खरं तर मी आता उठली आहे, उठली आहे मी आता, खरं तर खरं तर कशाला, मग कशाला खोटं, खोटं कशाला असेल, खोटं तर का असेल? उठली आहे खरं तर ह्या म्हणजे हे स्टेटमेंट काय आहे? आता मी उठली आहे खरं तर, दिसते तू उठली असते, दिसते तू जागी असते, आणि तू झोपलीस तरी पण कळणार आहे आम्हाला खरं तर. काय बोलत असते, जा ना जा ना जा ना, टोमॅटो शोध, टोमॅटो सारकर नुसती. पैसे नव्हते टोमॅटो, एक एक पैसा एक एक पैसा गोळा करत होते. म्हणजे काय सांगू तुम्हाला, मला इतकी आठवण येते, माझी कोणीच नाही आहे ह्या वेळेला, मला नम्मो पण नाही आहे पैसे द्यायला. त्यावेळेला तिने मला आयडिया दिली होती, तिने पैसे दिले होते. नम्मो माझी जीवाभावाची मैत्रीण अजून सुतकातनं बाहेरच आली नाही आहे, सदम्यात गेली आहे ती, सदम्यात, सुतकात नाही. झालं संपलं, नम्मो पण गेली मला सोडून. काय सांगू म्हणते आता भाऊ बीजेला येते का बघायचं म्हणते, बघते आता भाऊ बीजेला काय करते, नम्मो येते का, तिचं सुतक संपलं का, नाहीतर मग झालं संपलं म्हणते, सगळं संपलं, सगळं. काळाने घात केला म्हणते, काळाने घात. <laughs> So that's it for the today's podcast. आज छोटंसं मोठंसं क्यूटसं पॉडकास्ट तुमच्यासाठी घेऊन आले आहे, हलकं फुलकं, ॲज I said earlier. आणि पकोडेबाईवरती पण एक video पोस्ट, म्हणजे पॉ असंच पॉडकास्ट ऑडिओ पोस्ट केलेला आहे एफ बीवर. तर जे लोक फेसबुकवर मला फॉलो करतात त्यांनी चेकआउट करायला अजिबातच विसरू नका, भामटीच्या भाषेत अजिबातच विसरू नका. video आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि दोन्ही हातांनी बाय करा. बाय. भेटू तर मग उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. टेक केअर, बाय. माझा.